जय भारत मित्रांनो, 2 जुलै 2024 हा दिवस आपल्या देशातील शेकडो कुटुंबांवर कोसळलेल्या संकटाचा दुर्दैवी दिवस. या दिवशी उत्तर प्रदेशातील हाथरसमध्ये एक दुर्दैवी घटना घडली. भोलेबाबा नावाच्या एका तथाकथित भोंदू बाबाच्या सत्संगामध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत जवळपास 121 भाविकांचा करुण अंत झाला. हाथरस परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या चांगलेच लक्षात असेल, कारण याच हाथरसमध्ये 14 सप्टेंबर 2020 रोजी तथाकथित जातीयवादी सवर्ण टोळक्याद्वारे एका दलित तरुणीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. SC, ST आणि अल्पसंख्याकांवर उत्तर भारतात विशेषतः गायपट्ट्यात वाढत जाणारे हे अत्याचार ही अतिशय चिंतेची बाब आहे. असे अत्याचार करण्यासाठी ब्राह्मणी प्रवाह OBC जातींना हाताशी धरत असतो. यासाठी अगदी लहानपणापासूनच OBCंचे ब्रेन वॉशिंग केले जाते. असे ब्रेन वॉशिंग करण्यासाठी धीरेंद्र शास्त्री उर्फ बागेश्वर, आसाराम, रामदेव, राम रहीम अशा धूर्त भोंदूंची मदत घेतली जाते. हाथरसमधील चेंगराचेंगरीला जबाबदार असलेला हा तथाकथित भोले बाबाही याच यादीतील लेटेस्ट व्हर्जन आहे. या भोंदूची सत्य हकीकत जाणून घेण्या अगोदर आपण हाथरसमधील हे दुर्दैवी चेंगराचेंगरी कांड कसे घडले ते सविस्तर पाहू. तर हाथरसमध्ये ज्या मैदानात या भोंदू बाबाचा सत्संग चालू होता त्या मैदानाची क्षमता 80,000 लोकांची आहे. पण या सत्संगाला जवळपास 2.5 लाख भाविक जमले होते. प्राप्त माहितीनुसार कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आयोजकांनी पोलिसांची मदत घेतलेली नव्हती. नेहमीप्रमाणे सेवेदार नावाची या भोंदूबाबाची प्रायव्हेट आर्मी या कार्यक्रमाची देखरेख करत होती. बाबाने आपल्या प्रवचनाच्या शेवटी भाविकांना आवाहन केले की घरी जाताना माझे चरणरज घेऊन जा, म्हणजे तुमचे सारे दुःख दूर होईल. चरणरज म्हणजे पायधूळ. भोंदू बाबा प्रवचन संपवून स्टेजच्या खाली उतरला आणि आपल्या आलिशान गाडीत बसला. गाडी सुसाट वेगाने कार्यक्रम स्थळावरून निघाली. गाडीच्या मागे बाबाची काळ्या रंगाच्या वर्दीतील प्रायव्हेट आर्मी अर्थात सेवेदार पळत होते आणि त्यांच्या मागे बाबाने दिलेल्या आदेशानुसार बाबाचे चरणरज अर्थात बाबाच्या गाडीच्या चाकांखालील धूळ जमा करण्यासाठी 2.5 लाख भाविकांची फौज अक्षरशः तुटून पडली. या धावपळीत तुफान चेंगराचेंगरी झाली आणि जवळपास 123 भाविकांचा दुर्दैवी अंत झाला. चेंगराचेंगरीचे वृत्त समजताच स्वतःला जनतेचा स्वयंघोषित मसीहा समजणारा हा बाबा पोलिसी कारवाईच्या धाकाने अंडरग्राऊंड झाला. त्याला पकडण्यासाठी पोलीस प्रशासनाने 1 लाख रुपयांचे इनाम जाहीर केले आहे.
ही व्हिडिओ पोस्ट बनवणे चालू असेपर्यंत तरी त्याला अटक झाली नव्हती. आता आपण बघूया कोण आहे हा भोले बाबा. भोले बाबा उर्फ नारायण साकार विश्वहरी या नावाने प्रसिद्ध असलेल्या या भोंदू बाबाचे खरे नाव आहे सूरजपाल सिंग जाटव. तो 8वी पर्यंत शिकलेला असून बाबा बनण्याआधी तो उत्तर प्रदेश सरकारच्या पोलीस खात्यात शिपाई होता. तिथे त्याच्यावर एका तरुणीवर बलात्कार केल्याचा आरोप झाला आणि त्याची पोलीस दलातून हकालपट्टी करण्यात आली. त्यानंतर त्याने प्रवचन देणे सुरू केले. हळूहळू त्याच्या भोवती अंधभक्तांची फौज जमा व्हायला सुरुवात झाली आणि आज अशी परिस्थिती आहे की त्याच्या सत्संगांना लाखोंची पब्लिक जमा होते. सन 2014 मध्ये भाजप केंद्रात सत्तेवर आल्यापासून अशा अनेक भोंदू बाबांचे पीक या देशात गाजर गवतासारखे फोफावले आहे. या बाबानेही प्राप्त परिस्थितीचा लाभ घेऊन उत्तर भारतात आपले साम्राज्य निर्माण केले. आज उत्तर प्रदेश, हरियाणा, बिहार या राज्यांतील अनेक शहरांत या बाबाचे पंचतारांकित आश्रम आहेत. बाबाची स्वतःची प्रायव्हेट आर्मी आहे. बाबाने महिलांचीही फौज तयार करून ठेवली आहे. एकही रुपया दक्षिणा घेत नसल्याचा दावा करणाऱ्या या बाबाची प्रॉपर्टी आज 100 कोटींच्या घरात असल्याचे बोलले जात आहे. भारतातील गायपट्टा अर्थात गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश ही राज्ये अशा भोंदू बाबा बुवांच्या उत्पत्तीची गटारगंगाच बनली आहे. डुकरीन व्याल्यावर जशी डुकराच्या पिलावळीची फौज तयार होते तशीच फौज गौपट्ट्यात तयार झाली आहे. हा भोले बाबा ही याच पट्ट्याची पैदाइश आहे हे लक्षात घ्या. हा भोले बाबा इतर बाबांसारखे भगवी कफनी, रुद्राक्ष माळा अशा अवतारात असेल अशी तुमची धारणा असू शकते, पण तुम्ही चूक आहात. हा बाबा या बाबतीत इतर सर्व बाबांपेक्षा वेगळा आहे. हा बाबा उंची पाश्चात्य वेशभूषेत असतो, मोठमोठ्या ब्रँडचे गॉगल वापरतो, महागड्या विदेशी गाड्या वापरतो आणि आलिशान महालात राहतो. भक्त तर याच्यासाठी इतके पागल आहेत की याने उत्तर भारतात जिथे जिथे आपले महाल वजा आश्रम बांधून ठेवले आहेत तिथे तिथे दररोज सकाळी हे भक्त जातात आणि त्याच्या दारासमोरच्या मातीचे चुंबन घेऊन येतात. आता बोला, या दुर्दैवी घटनेसंदर्भात अत्यंत संतापजनक बाब ही की अशी चेंगराचेंगरी होऊन त्यात शेकडो भाविक ठार होऊनही या तथाकथित बाबाला त्यांची जराशीही कीव आली नाही की दया आली नाही. एवढे लोक किड्या मुंग्यांप्रमाणे मृत्युमुखी पडूनही हा बाबा त्यांना भेटायला येणे तर सोडाच, पण त्यांच्याविषयी वा त्यांच्या कुटुंबियांविषयी त्याने साधी खंतही व्यक्त केली नाही. काय म्हणावे या हरामीपणाला. बाबा नावाची ही जमात किती बेशरम असते, हैवानियत त्यांच्यात कशी ठासून भरलेली असते याचे ही घटना निदर्शक आहे.
विशेष म्हणजे या बाबाने इतका हरामीपणा दाखवूनही, इतकी निर्दयता दाखवूनही हा दुर्दैवी प्रसंग ज्यांच्यावर ओढावला ते भाविक वा त्यांचे कुटुंबीय या घटनेसाठी या भोंदू बाबाला जबाबदार धरायला तयार नाहीत. त्यांच्या मते या घटनेला प्रशासन जबाबदार आहे, बाबा नाही. अर्थात माझ्या मते या घटनेस या बाबासोबतच शासन आणि प्रशासनही जबाबदार आहे. कारण बाबाची जबाबदारी ही होती की इतक्या प्रचंड संख्येने भाविक उपस्थित राहणार आहेत याची कल्पना असल्याने त्याने याबाबत प्रशासनाला कल्पना द्यायला हवी होती आणि प्रशासनाची जबाबदारी ही होती की त्यांना पूर्वसूचना दिलेली असो वा नसो, त्यांनी स्वतःहून या कार्यक्रमाच्या कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी उचलायला हवी होती. शासनाची जबाबदारी तर या दोहोंहून जास्त होती. अंधश्रद्धा, कर्मकांड, दैववाद, पोथीनिष्ठा, अतार्किकता यांना खतपाणी घालणाऱ्या अशा कार्यक्रमांवर वेळीच बंदी आणणे ही शासनाची जबाबदारी होती. सध्या केंद्रातील मोदी सरकार आणि उत्तर प्रदेशातील योगी सरकार यांच्याकडून अशी अपेक्षा बाळगणे म्हणजे वैरान वाळवंटात सुजलाम सुफलाम अशा हिरव्या गार निसर्ग निर्मितीची अपेक्षा बाळगण्यासारखे आहे. भारतीय राज्यघटनेत कलम 51 अ मध्ये मूलभूत कर्तव्य सांगितले आहेत आणि त्यात एक कर्तव्य हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून मानवतावाद आणि ज्ञानार्जन तथा सुधारक भावना यांचा विकास करणे हे सांगितले आहे. पण सध्याच्या धर्मांध केंद्र आणि राज्य सरकारला याचा विसर पडला आहे. भारतासारख्या धर्मनिरपेक्ष देशाच्या सर्वोच्च मानदंडाचे अर्थात भारतीय संसदेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाला जे सरकार ब्राह्मण धर्माच्या नंगचोट साधू आणि गोसावड्यांना निमंत्रित करते, त्या सरकारकडून आपण विज्ञानवादी अपेक्षा करणे मूर्खपणा ठरतो. या देशात जोपर्यंत विवेकवाद, विज्ञानवाद, मानवतावाद, समतावाद, तार्किक दृष्टिकोन, बुद्धिप्रामाण्यवाद यांना चालना देणारी व्यवस्था निर्माण होणार नाही, तोपर्यंत अशा भोंदूबाबांचे पीक अविरत फोफावतच राहणार आणि त्यात असे अंधभक्त किड्या मुंग्यांप्रमाणे मरतच राहणार. जग चंद्रावरून मंगळावर पोहोचले आहे, पण आपल्या देशातील सरकार अजूनही गटारातील किड्यांच्या मलमूत्रातच अध्यात्माचा अमृत आनंद लुटत आहे. असे सरकार आणि अशा सरकारला विश्वगुरु मानणारे अंधभक्त ज्या देशात आहेत तिथे वेगळी काय अपेक्षा करणार? तात्पर्य, रात्र अंधकारमय आहे. परिवर्तनवादी मशालींची आजच खरी आवश्यकता आहे. जय भारत.